नरसिंहगावांमध्ये चोर समजून महिलांना मारहाण, चोर नसून जोगवा मागणाऱ्या महिला असल्याचा कवठेमंकाळ पोलिसांचा खुलासा. नरसिंहगाव तालुका कवठेमंकाळ येथे गावात धार्मिक कार्यक्रमादरम्यान मंदिरामध्ये चार अनोळखी महिला आल्या असल्याचे पाहून गावातील काही महिलांनी त्या महिलांना चोर समजून त्यातील तीन महिलांना चांगला चोप दिला आणि गावातील ग्रामस्थांनी त्या तीन महिलांना कवठेमंकाळ पोलिसांच्या ताब्यात दिले. पोलिसांनी चौकशी केल्यानंतर त्या महिला चोर नसून जोगवा मागत असल्याचे निष्पन्न झाल्याने त्यांना समज देऊन सोडून देण्यात आले आहे. नरसिंह गावामध्ये विठ्ठल मंदिरात धार्मिक सोहळा सुरू असून त्या निमित्ताने मंदिरात महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अनोळखी चार महिला मंदिरात आल्या. मात्र अज्ञात महिलांना पाहून गावातील ग्रामस्थांनी आणि महिलांनी ती गावामध्ये चोरी करण्यासाठी आल्या असल्याचे समजून त्या चार महिलांपैकी तीन महिलांना चांगला चोप दिला. यावेळी एक महिला घटना घडण्यापूर्वीच मंदिरातून पळून जाण्यात यशस्वी झाली. यावेळी गावातील प्रमुख मंडळींनी कवठेमंकाळ पोलीस ठाण्याशी संपर्क साधून त्या महिलांना पोलिसांच्या ताब्यात दिले. कवठेमंकाळ पोलिसांनी या तीन महिलांची कसून चौकशी केली. चौकशी दरम्यान या महिला सांगलीतील शामरावनगर परिसरात राहत असून त्या प्रत्येक गावात जाऊन जोगवा मागतात, ह्या चोरी करत नाही असे समोर आले आहे. त्यानंतर या महिलांना पोलिसांनी समज देऊन सोडून दिले. पोलिसांनी या महिलांचा क्राईम अभिलेख पाहिला असता त्यांच्यावर कोणताही गुन्हा दाखल नसल्याचे समजले असल्याची माहिती कवठेमंकाळ पोलिसांनी दिली आहे.